मुंबई अहमदाबाद महामार्गावरून एका कारमधून चार करोड सत्याऐंशी लाखांची रोकड लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला वसई विरार गुन्हे शाखा तीनच्या पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा मास्टरमाइंड धारावी येथील समाजकार्यात सक्रिय असलेला मुरगनंदन अभिमन्यू असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. या आरोपीने आपल्या साथीदाराच्या मदतीने सतरा मार्च रोजी रात्री सुरत येथून मुंबईकडे करोडो रुपयांची रोकड घेऊन निघालेली क्रेटा कार अडवून पोलीस असल्याची बतावणी करून कारमधील सदस्यांना मारहाण केली. एका वॅगनार कारमधून ती रोकड घेऊन पोबारा केला होता. मांडवी पोलीस ठाण्यामध्ये या दरोड्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदाराच्या मदतीने पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले व त्यांच्या मुसक्या आवळत रोकड हस्तगत केली आहे. मुरगनंदन अभिमन्यू, बाबूमोडा स्वामी, मणिकंडन चलैया व बालाप्रभू शनमुगम अशी आरोपींची नावे आहेत. या प्रकरणात फरार असलेल्या इतर तिघांचा पोलीस शोध घेत आहेत.
मांडवी पोलीस स्टेशनमध्ये अ, दिनांक सतरा तीन ला रात्री आठ ते नऊच्या सुमारास अ, नॅशनल हायवे क्रमांक अठ्ठेचाळीस खानिवडी टोल नाक्याच्या इथे अ, क्रेटा गाडी जी गुजरातवरनं अ, मुंबईच्या दिशेने येत होती, त्या गाडीवरती अ, पाच लोकांनी दरोडा टाकून त्या गाडीमधील जवळपास पाच कोटी पंधरा लाखाचा मुद्देमाल जो कॅश होता तो पळवून आणि ड्रायव्हर आणि त्यांच्यासोबतचा जो साथीदार होते अशी मारहाण केल्याची तक्रार मांडवी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. त्या अनुषंगाने सी आर नंबर सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस I P C तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेसष्ट, चारशे एकोणीस, चारशे वीस, तीनशे एक्केचाळीस, एकशे सत्तर, एकशे वीस बी I P C अंतर्गत गुन्हा दाखल झाला. गुन्ह्याचा तपास, समांतर तपास अ, गुन्हे शाखेचे अ, कक्ष तीन P I senior P I Badakh व त्यांची संपूर्ण टीम ही तपास सुरू केली आणि तपासाच्या दोन दिवसातच आम्ही मुंबई येथून चार आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश मिळाले. त्या चारही आरोपींचे नावं अशी आहेत. मुरुगन अभिमन्यू जो राहणार सायन माटुंगाचा आहे, बाबू स्वामी जो अ, त्या क्रेटा गाडीमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता, तिसरा आहे जो मणिकंदन चलैया हा त्यांचा साथीदार आहे जो भाईंदरमध्ये राहतो, त्याचसोबत बालाप्रभू शनुमुगम हा सायनमध्ये, असे चार आरोपींना आपण ताब्यामध्ये घेतले.
त्यांना दिनांक एकोणीस तीन ला अटक करण्यात आली. कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर जवळपास अठ्ठावीस तीन पर्यंत आपल्याला त्यांचा पोलीस कस्टडी पीसीआर पण मिळालेला आहे. आणि आतापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये जवळपास चार कोटी सत्याऐंशी लाखाची कॅश आपण रिकव्हर केलेली आहे. जी पाच कोटी पंधरा लाख कॅश चोरीला गेलेली होती त्यापैकी चार कोटी सत्याऐंशी लाखाची कॅश आतापर्यंत रिकव्हर करण्यामध्ये मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे. त्यासोबत दहा लाखाची क्रेटा कार जी त्यांनी पळवून घेऊन गेली होती आणि त्यांनी रस्त्यावरती सोडली होती, ती देखील आपण जप्त केलेली आहे. त्यासोबत आरोपींनी वॅगनार कार मध्ये त्या गाडीचा पाठलाग करून जो हा सर्व पूर्ण गुन्ह्याचा प्रकार केला होता ती वॅगनार कार देखील आपण जप्त केलेली आहे. त्यासोबत पाच मोबाईल देखील आरोपींकडनं आपण जप्त केलेले आहेत. असे एकूण मुद्देमाल पाच कोटी तीन लाखाचा मुद्देमाल आपण यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा धारावी पोलीस स्टेशनचं एकशे अडतीस ऑब्लिक दोन हजार सातचा मर्डरचा तीनशे दोनचा हा आरोपी आहे, जेलमध्ये राहून आलेला आहे. आणि या पलीकडे अजून इतर कुठल्या साथीदारांची आपण पार्श्वभूमी माहिती घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.